वनसंवर्धन हे अप्रत्यक्षरित्याचे सुद्धा संवर्धन असते. उत्तर आहे वरील सर्व. मुस्लिम महिला हक्क दिवस केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? उत्तर आहे 1 ऑगस्ट. महाराष्ट्रात नवे जमीन महसूल वर्ष कधी सुरू होते? उत्तर आहे 1 ऑगस्ट. खालीलपैकी कोण संविधान सभेचे सदस्य नव्हते? उत्तर आहे महात्मा गांधी. दक्षिण पूर्व मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय कुठे आहे? उत्तर आहे बिलासपूर. कोणत्या शिक्षण आयोगाने विद्यार्थ्यांची वैद्यकीय तपासणी करण्यावर भर दिला होता? उत्तर आहे मुदालियर आयोग. माहिती अधिकार कायदा कधी अस्तित्वात आला? उत्तर आहे 2005. बंजर नदी ही खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? उत्तर आहे नर्मदा नदी. खालीलपैकी कोणता किल्ला शिवाजी महाराजांनी बांधला आहे? उत्तर आहे सिंधुदुर्ग.